आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news. गॅस स्फोट झाल्याने महिलेचा आगीत जळून मृत्यू. गॅस कंपनीवर कारवाई करण्याची नागरिकातून मागणी. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं मराठी शाळेजवळ एका छोट्याशा खोलीमध्ये 78 वर्षीय पार्वती अण्णासो आंबोळे एकट्याच राहत होत्या. त्या गोळ्या बिस्किट विकत आपला उदरनिर्वाह करत होत्या. दरम्यान मध्यरात्री 12च्या दरम्यान अचानक स्फोटचा मोठा आवाज आल्याने शेजारी राहणाऱ्या राहुल बागडी, दीपक बागडी यांनी तात्काळ ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी संतोष रुकडीकर, सदस्य शीतल खोत, सचिन इंगळे, पोलीस पाटील कविता कांबळे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन हातकणंगले पोलीस ठाण्याला माहिती दिली. यावेळी झालेला स्फोट इतका मोठा झाला होता की घराच्या भिंती कोसळून पडल्या तर पत्रे आणि रूपकाम ही जळून खाक झाले. पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी आग विझवून आंबोळी यांना वाचवता येईल का यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र प्रयत्नांना अपयश आले. या स्फोटात आंबोळे यांचा झोपल्या ठिकाणीच भाजून मृत्यू झाला होता. दरम्यान यावेळी हातकणंगले पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेत सहकार्य केले. घटनेचे नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून पुढील तपास API Yadav करत आहेत. कोल्हापूर बुलेटिनसह प्रतिनिधी किशोर जासूद.